माडग्याळ तालुका जत येथे शिवजयंतीच्या सोहळ्याच्या निमित्ताने हरवत चाललेल्या मराठी मोहळ्या लोककलेचा रागडा आविष्कार, लोकसंगीताचा, लोककलेचा जागर आणि लोकसाहित्याचा जागर करणारा संगीतमय कार्यक्रम भूपाळी ते भैरवी प्रतिष्ठान तुंग प्रस्तुत, संपत कदम निर्मित आणि कृष्णात पाटोळे सूत्रधार या लोककलेच्या पहाटेची भूपाळी जात्यावर आणि पिंगळा जोशीचं होणार 18 पिढ्यांचा इतिहास सांगणारा हेळवी, शाहिरी, बतावणी, लावणी, गोंधळ, वाघ्यामुरळी, नंदीबैल, पोतराज नृत्य, धनगर ओवी, शेतकरी नृत्य, आध्यात्मिकाशी नाळ जोडणारी दिंडी कीर्तन आणि ऐतिहासिक दाखले देत वर्तमानावर भाष्य करणारे छत्रपती शिवरायांचे जाज्वल्य स्वागत आणि एकात्मतेशी नाळ जोडणारी भैरवी नृत्य, नाट्य, गीत संगीताचा रागरंग कार्यक्रम आज सायंकाळी 7 वाजता माडग्याळ येथील शेतकरी कट्ट्यावर आयोजित करण्यात आला असून त्याचा लाभ तमाम तालुक्यातील कलारसिकांनी घेण्याचे आवाहन शिवप्रेमी तरुण मंडळ, समस्त ग्रामस्थ मंडळ आणि ग्रामपंचायत माडग्याळ यांच्या वतीने करण्यात आलं असून याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.